पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील एका निवासी आश्रमशाळेत प्राथमिक शिक्षिका म्हणून कार्य करणाऱ्या एका शिक्षिका कर्मचारी हिने जुन्नर पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र शासनाचे घोडेगावचे एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाचे राजपत्रित प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई यांच्या विरोधात आरोप केले आहेत. सदर जुन्नर पोलिसांमध्ये राजपत्रित प्रकल्प अधिकारी यांच्या विरोधात जी तक्रार देण्यात आलेली आहे त्या तक्रारीमध्ये एक वर्षापूर्वीच्या घटनेचा उल्लेख करण्यात आला आहे. तक्रारीमध्ये असे आरोप केलेले आहेत की चोवीस नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या म्हणजेच एक वर्षापूर्वीच्या शालेय मीटिंगमध्ये तेव्हा सेवेत रुजू असलेले मुख्याध्यापक भास्कर लोखंडे समक्ष आणि कर्मचारी समक्ष झापाझापी केली आणि ती अश्लील भाषेत होती. त्यानंतर माझे पतीचे निलंबन प्रशासकीय कार्यवाहीद्वारे केले. आमचे अधिकारी माझ्याकडे वेगळ्या नजरेने बघतात, वेगळ्या हेतूनं बघतात, असा आरोप प्रदीप देसाई यांच्या विरोधात एक वर्षानं जुन्नर पोलिसात केलेल्या तक्रारीत म्हटलेला आहे. याबाबत जुन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण अवचर यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी महिला शिक्षिकेच्या आरोपान्वये एफ आय आर झाली आहे असा दुजोरा दिला आहे. याबाबत घोडेगाव आदिवासी विकास प्रकल्पाचे राजपत्रित प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई यांच्याशी फोनवरून संपर्क केला असता त्यांनी पुढीलप्रमाणे खुलासा केला आहे. जवळजवळ एक वर्षापूर्वी म्हणजेच चोवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी मी जुन्नर तालुक्यातील त्या संबंधित शासकीय आश्रमशाळा येथे शाळा तपासणीच्या अनुषंगानं भेट दिली असता जवळपास चौदा ते पंधरा कर्मचाऱ्यांच्या बरोबर चर्चा करून आढावा घेत असताना आरोप करणाऱ्या शिक्षिका या प्राथमिक शिक्षिकेने मी तिच्याकडे अश्लील नजरेनं पाहिलं म्हणून काल पोलिसात तक्रार दाखल केली आणि त्याच अनुषंगानं जवळजवळ एक वर्षाच्या नंतर म्हणजे दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजी जुन्नर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर महिलेनं मी तिच्याकडे अश्लील नजरेनं पाहिलं म्हणून गुन्हा दाखल केलेला आहे, परंतु यामध्ये मला माझी बाजू न समजावून घेता पोलिसांची भूमिका अतिशय संशयास्पद आहे. प्रस्तुत प्रकरणी विभागीय चौकशी होणं आवश्यक आहे किंवा महिला दक्षता समिती किंवा विशाखा समिती यांच्यामार्फत प्राथमिक चौकशी होणं आवश्यक आहे. परंतु असं काहीही न करता किंवा माझी बाजू देखील ऐकून न घेता पोलिसांनी शिक्षिकेची एकतर्फी द्वेषपूर्ण आणि तिच्या पतीची बदली ठाणे आयुक्त यांचे आदेशानुसार झाल्यानं व तिचे पती बदलीच्या ठिकाणी हजर न झाल्यानं त्यांचे निलंबन मीच केले अशा गैरसमज आणि एका निलंबित मुख्याध्यापकाचे चुकीचे मार्गदर्शन घेऊन सदरचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे जर शालेय कामासाठी अधिकारी आणि कर्मचारी यांच्या मीटिंगमधील संवादाला तोडून फोडून वेगळं वळण देऊन लोकांसमोर, पोलिसांसमोर जर म्हणणे मांडले तर येणाऱ्या दिवसांमध्ये अधिकारी वर्ग हे आपले कर्मचारी किंवा आपले कनिष्ठ कर्मचारी यांच्याशी कसा संवाद साधतील व कशी सेवा करू शकतील? समाजातील विद्यार्थी आणि शालेय गुणवत्ता वाढीसाठी अधिकारी आणि कर्मचारी यांनी वेळोवेळी एकमेकांना मार्गदर्शन आणि सहकार्य केलंच पाहिजे. सदरचा केलेला आरोप हा खोटा असून हा फक्त माझं चारित्र्य हनन आणि माझी आदिवासी विकास विभागात सुरू असलेल्या विविध योजना व प्रकल्प यांचे खच्चीकरण करण्यासाठी आहे, असे सांगून देसाई यांनी त्यांच्यावर झालेल्या आरोपांचं खंडन केलं आहे. तसेच माझा न्यायदेवतेवर प्रचंड विश्वास आहे असा दावाही केला आहे. आदिवासी विकास विभाग प्रकल्पांतर्गत असणाऱ्या एका आश्रमशाळेतील शिक्षकाला आम्ही याबाबत विचारणा केली असता त्यांनी नाव न छापण्याच्या आणि प्रकाशित करण्याच्या अटीवर सांगितलं आहे की घोडेगाव आदिवासी विकास विभागाचे प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई यांनी दोन हजार चोवीस साली चार्ज घेतल्यानंतर विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकास आणि सार्वजनिक विकास वाढ व गुणवत्ता वाढ होण्याच्या दृष्टीनं रात्र अभ्यासिका वर्ग चालू केले आहेत व ते वर्ग यशस्वीरित्या चालवण्यासाठी त्यांनी आंबेगाव आणि जुन्नर तालुक्यातील काही शासकीय वसतिगृह असलेल्या मुक्कामी शाळांची निवड केली आहे. ते विद्यार्थी यांनी अधिक कौशल्यपूर्ण गुणवत्ता वाढीसाठी अभ्यासिका म्हणजेच हजेरी आणि शिक्षकांना जिओ फोटो टॅगिंग हजेरी बंधनकारक केल्यामुळे काही शिक्षक ज्यांना शाळा बाह्य कामं आहेत ते कामचुकारपणासाठी माझ्यावर असे राजकीय जवळीक असलेल्या आणि त्यांचे मर्जीतील काही नेत्यांचा पोलिसांवर दबाव आणून त्यांना हवे तसे आरोप दाखल करून घेतात. परंतु साहेबांचं कितीही चारित्र्य हणून झालं किंवा कितीही खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केला तरी आदिवासी विकास प्रकल्पातील सर्व आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांसाठी तसेच त्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी मी अहोरात्र मेहनत घेणारच असे आम्हाला नेहमी सांगत असतात. त्यामध्ये आम्ही साहेबांचे कामगिरीवर सोबत आहोत असंही त्यांनी म्हटलं आहे.